मंडळी, लहानपणी तुम्हाला असा कधी प्रश्न पडलाय का की जर नोटा छापण्याची मशीन आपल्याच देशाकडे आहे, तर मग आपलं सरकार कितीही नोटा छापून गरिबांना का देत नाही? कारण असं केलं तर गरीब सुद्धा श्रीमंत होतील. हा विचार करूनच झिम्बाब्वे देशाने प्रचंड नोटा छापल्या. त्यात त्यांनी 10 लाख डॉलर्सच्या नोटांपासून 10,000 करोड पर्यंतच्या नोटा छापून लोकांमध्ये वाटल्या. पण या जास्त नोटा छापल्यामुळेच हा देश अक्षरशः भिकेला लागला. नेमका कसा आणि कोणताही देश हव्या तेवढ्या नोटा का छापू शकत नाही, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर झिम्बाब्वे हा देश आधी आर्थिकदृष्ट्या स्थिर होता. तिथे सुद्धा भारताप्रमाणेच ब्रिटिशांची सत्ता होती. पुढे झिम्बाब्वे स्वतंत्र झाल्यानंतर झिम्बाब्वेचा दुसरा पंतप्रधान म्हणून 1987 साली robert mugabe हा सत्तेत आला. सत्तेत आल्यानंतर त्याने गरिबी मिटवण्यासाठी देशातील सर्व नागरिकांमध्ये जमिनीचं समान वाटप केलं. यामुळे झिम्बाब्वे देशात अनेकांना जमिनी मिळाल्या. पण त्यावर शेती कशी करावी हे सांगणारं कोणीही मार्गदर्शक किंवा कुठलीही योजना नव्हती. त्यामुळे जमिनीचं वाटप झाल्यानंतर शेती उत्पादनात वाढ होण्याऐवजी घट झाली आणि देशाची अर्थव्यवस्था ढासळायला सुरुवात झाली. देशात महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, लोकांकडे खर्च करण्यासाठी पैसेच उरले नाहीत, गरिबी आणखी वाढली. ढासळलेली अर्थव्यवस्था सुधरवण्यासाठी सरकारने असं काही केलं ज्यामुळे अर्थव्यवस्था पूर्णपणे कोलमडली. सरकारने मोठ्या प्रमाणात नोटा छापल्या आणि त्या लोकांमध्ये वाटल्या. याने लोक श्रीमंत होण्याऐवजी भिकेला लागले, कारण जेवढा जास्त पैसा मार्केटमध्ये आला तेवढीच महागाई सुद्धा वाढली. त्याचं कारण म्हणजे लिमिटेड रिसोर्स. उदाहरणाने समजावायचं झालं तर समजा एका देशात 5 लोक राहतात ज्यांचं उत्पन्न कमी अधिक प्रमाणात आहे. कोणाचं 10 आहे, कोणाचं 15 आहे आणि त्या देशात धान्य हे 10 किलोच येतं. आता या देशाच्या सरकारने लोकांचं उत्पन्न वाढवण्यासाठी नोटा छापून पैसे वाटले. आता सर्वांचं उत्पन्न 50 झालं, पण देशात धान्य 10 किलोच येत होतं. त्यामुळे त्या धान्याचा भाव वाढला. यालाच inflation म्हणतात. म्हणून जेव्हा झिम्बाब्वे देशातील लोकांकडे पैसा आला तेव्हा मार्केटमधील वस्तूंचा भाव सुद्धा प्रचंड वाढला. साधं एक ब्रेडचं पॅकेट खरेदी करण्यासाठी लोकांना नोटांचे बंडलच्या बंडल न्यावे लागायचे. किराणा आणण्यासाठी सुद्धा लोकांना ट्रॉली भरून पैसा आणावा लागत होता. परत या परिस्थितीवर उपाययोजना म्हणून झिम्बाब्वे सरकारने 100 ट्रिलियन डॉलर्स पर्यंतच्या नोटा छापण्याच्या उपाययोजना आणल्या. त्यामुळे इतर देशांच्या तुलनेत त्यांच्या चलनाची किंमत खूपच कमी झाली. जर 2006 ते 2008च्या दरम्यान तुम्ही $1 घेऊन झिम्बाब्वेमध्ये गेला असता तर त्या बदल्यात तुम्हाला 200 कोटी झिम्बाब्वे डॉलर्स मिळाले असते. पण त्याचा फायदा काहीच झाला नसता, कारण वस्तूंचा भाव सुद्धा तेवढाच होता. अशीच सेम परिस्थिती व्हेनेझुएला या देशात सुद्धा निर्माण झाली होती. तिकडची लोक तर टिश्यू पेपर म्हणून नोटांचा वापर करत होते. रस्त्याच्या कडेला कचऱ्यात या देशाच्या नोटा दिसत होत्या, कारण त्यांची चलन किंमत झिम्बाब्वेप्रमाणेच खूप घसरली होती.
या दोन देशांच्या उदाहरणावरून समजतं की गरिबी कमी करण्यासाठी कोणत्याही देशाने हव्या तेवढ्या नोटा छापल्या तर श्रीमंती वाढणार नाही, तर महागाईच वाढेल. त्यामुळे देशात जितकं उत्पादन आणि सेवांचं मूल्य आहे तितक्याच नोटा चलनात असाव्या लागतात. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.